बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
या या लवकर या, लवकर या. चले चालेल चालेल, बोल.
नमस्ते, मी यलापा हनुमंत पवार, प्रभाग तेरामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मी उमेदवारी करतोय. नगरसेवक या पदासाठी उमेदवारी करत असताना काल रात्री साडेनऊ वाजता मला एका अज्ञात अ, ज्याला स्विफ्ट गाडी होती, ज्याला नंबर प्लेट नव्हते दोन्ही साईडला, अशा गाडीकडून माझा पाठलाग करण्यात आला होता. मग मी माझी गाडी एका ठिकाणी पार्क केली आणि मी माझ्या मित्राच्या गाडीतून अ, माझ्या घरातून मी फ्रेश होऊन येत होतो. तर साधारणतः साडेनऊ वाजता मला स्विफ्ट गाडी आणि एक दोन हजार तीन नंबर असलेली एक ॲक्टिवा स्कूटी होती. त्या दोन्ही गाडींनी माझ्या गाडीसमोर, क्रेटा गाडीसमोर आडवी थांब थांबून त्या दोन्ही गाडीवरून अ, स्विफ्टमधून पाच सहा लोक आले आणि त्यांनी येऊन गा- माझ्या गाडीच्या बॅक साईडला मी बसलो होतो क्रेटामध्ये, तर माझ्या गाडीचा दरवाजा उघडून मला बाहेर ओढून मला धक्काबुक्की करून कॉलर वगैरे पकडून की इलेक्शन होईपर्यंत तू गावात थांबायचं नाही, आटपाडी तालुक्यात थांबायचं नाही, या प्रकारची धमकी दिली. नाहीतर दोन दिवसामध्ये तुझा कार्यक्रम करतो, हातपाय काढतो, ह्या प्रकारची भाषा केली.
हम्म, यानंतर पुन्हा तुम्ही काही तक्रार वगैरे केली का?
नाही, मी तक्रार केलेली नाही, कारण अ, सध्या त्यात अ, जास्त वेळ घालवण्यात मजा नाही असं मला वाटतं. पण मी असा प्रयत्न करतोय की ही जी अ, अन्याय माझ्यावरती होतोय त्याला न्याय देण्याचं काम जनतेने करावं असं मी जनतेला जाऊन आज त्यांच्या दा- घराघरामध्ये जाऊन आवाहन करतोय.
अ,
कोण असावं साधारण संशयित कोण असावं?
संशयित भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होते आणि त्यामध्ये सोन्या माने, अभिजित जाधव म्हणून एक कार्यकर्ता होता आणि बाकीचे माझ्या अनोळखी होते.
अ, कार्यकर्त्यांना काय आव्हान कराल की ज- ज-
नाही, उद्या संध्याकाळपर्यंत आपण शांततेत राहायचं आहे. कोणी जरी धक्काबुक्की केली, काही जरी केलं तर आपण त्या- त्याच्याकडे जास्त लक्ष न देता संयमाने राहून आपण जास्तीत जास्त मतदान करून आपल्या राष्ट्रवादी पक्षाचे जेवढे म्हणजे तीन चार जे उमेदवार आहेत त्यांना विजयी करण्याचं आपण काम करायला पाहिजे.
आपल्याला आपल्यावरती जी ग- ग- घडलेली जी घटना आहे, अं, उमेदवाराच्या बाबतीत अशी घटना घडते, याचा अं, मतदारावर काय परिणाम होऊ शकतो?
मतदारांनी याचा विचार करायचा आहे, कारण मतदार आज जाऊन कोणाचं बटन दाबणार आहे हे उमेदवाराला माहीत नसतं. पण मतदार ज्यावेळी आज जातो त्यावेळी हा विचार नक्की करेल की बाबा एखादा उमेदवार सुरक्षित नाही तर त्या ठिकाणी आम्ही कसं सुरक्षित आहे, मतदार कसं सुरक्षित आहे. आणि मतदारांना आज कालपासून चांगलं म्हणजे जुन्या सर्व गोष्टी आठवायला लागल्यात की कशा पद्धतीने त्रास होतोय, कशा पद्धतीने. आता ही काय पहिली वेळ नाही, या आधी सुद्धा बरेच अं, तक्रारी झालेल्या आहेत आणि काय काय ब- गरीब लोकांवरती अन्याय झालेला आहे. हे सर्व आता जनता आठवेल आणि उद्या त्यांचा करेक्ट कार्यक्रम केल्याशिवाय राहणार नाही.